बघा गाईज, माझ्या बगीच्यामध्ये आंबाडीचं झाड आलेलं आहे. आधी एकच झाड होतं, त्याचे 6 झाडं झाली आहेत. हे बघा. तर आपण आज बनवूया आंबाडीच्या पानापासूनचा मेन्यू बनवूया आज. आधी कोवळी कोवळी पानं तोडून घेऊ आपण. आणि बिट्टू पण आलाय बघा बगीच्यामध्ये माझ्यासोबत. बिट्टू, सगळ्यांना हाय म्हण बेटा, हाय म्हणा, या इकडे. हे सीताफळाचं झाड आहे. बिट्टू, चला आधी आपण पानं तोडून घेऊया. हे बघा, आंबाडीची भाजी झाली आपली तोडून. आता याला स्वच्छ धुवून घेते आधी आणि नंतर बारीक कट करूया आपण. चला तर आज आपण बनवतो आहे आंबाडीच्या भाजीच्या आंबट बेसन वड्या. त्यासाठी लागणारे साहित्य घेतलं आहे मी. आंबाडीची भाजी बारीक कट करून घेतली आहे, बेसन घेतलं आहे एक वाटीच्या जवळपास आणि अर्ध्या वाटीला थोडंसं कमी हे आपल्या ज्वारीच्या कण्या घेतल्या आहेत. कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या आहेत, 7-8 पाकळ्या लसूण घेतला आहे, अद्रक आणि जिरं, एक छोटा चमच जिरं, शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे भाजून घेतले आहे आणि त्याचे 2 भाग केले आहे. तुम्ही बारीक कूट पण करू शकता, पण मी 2 भाग केले आहे फक्त. वरून स्प्रेड करण्यासाठी पांढरे तीळ घेतले आहे आणि ह्या एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि छोटा गुळाचा तुकडा मी तो किसून घेतला आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता, पण मी अगदी थोडं घेतलं आहे गूळ. चला तर सगळ्यात आधी आपण हिरवी मिरची हे जे आहे हे आपण हे बारीक वाटून घेऊया किंवा जाडसर वाटलं तरी चालेल. आणि त्यानंतर ह्या ज्या ज्वारीच्या कण्या आहेत ह्या 50% आपण शिजवून घेऊया. म्हणजे ह्या एक वाटी पाणी घ्यायचं, पाणी उकळी आली की त्यामध्ये आपण ह्या कण्या टाकूया आणि 50% शिजवून घेऊया, कारण ह्या कण्या ह्या याच्यामध्ये शिजल्या जाणार नाहीत पूर्ण, त्यामुळे. चला तर मग आता आधी हे वाटण वाटून घेऊया. चला तर आपण आता मिश्रण तयार करूया. सगळ्यात आधी आपण अगदी थोडंसं पाणी टाकूया किंचित, आणि त्यामध्ये हा जो गूळ आहे किसलेला हा टाकूया आणि याला छान वितळून घेऊया आधी.
गूळ आपला वितळला गेला आहे. हे बघा, नंतर या टाकूया आधी आपण बेसन पीठ. ह्या बघा, ह्या कण्या मी याच वाटीच्या साहाय्याने पाणी घेतलं होतं. पाऊण वाटीला थोडं जास्त, म्हणजे जवळपास एक वाटीच्या जवळपास पाणी घेतलं आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकलं आणि ह्या 50% कण्या शिजवून घेतल्या आहे. हे बघा, 50% शिजल्या आहेत, त्या आपण यात टाकूया. नंतर यामध्ये टाकूया आपण शेंगदाणे, तुम्ही कुटून पण घेऊ शकता. नंतर यात टाकूया आपण अद्रक, लसूण आणि थोडं एक चम्मच छोटा चम्मच जिरे आणि हे त्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याचं वाटण आहे ते पण टाकूया. नंतर यात टाकूया आपण कोथिंबीर. नंतर यात टाकूया तांदळाचं पीठ. नंतर टाकूया भाजी, आंबाडीची भाजी. नंतर यात टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ. कण्या शिजताना पण मी मीठ टाकलेलं आहे. नंतर यात टाकूया आपण अर्धा चमच थोडं जास्त हळद, 1 चमच धना पावडर, आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडर मी 2 चम्मच घेतला आहे. 1 छोटा चम्मच गरम मसाला, नंतर यात टाकूया आपण हिंग.
नंतर एक छोटा अर्धा चम्मच ओवा घेऊया, त्याला थोडं क्रश करूया. आता छान याला आपण आधी मिक्स करू. आता यात थोडं थोडं करून पाणी टाकूया. छान मिक्स करू आता. आता यात टाकूया आपण अर्धा चम्मच बेकिंग सोडा आणि छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करायचं, कण्या वगैरे सगळं ते एकजीव झालं पाहिजे. बघा, अशा प्रकारे घट्ट मिश्रण आपण मिक्स करूया छान. हे बघा, या प्रकारचं आपलं मिश्रण झालं पाहिजे. आता याला 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया. 5 मिनिटं झाकून ठेवूया. चला, मिश्रण आपण आता ताटामध्ये काढूया. ताटाला छान तेल लावून घेतलेलं आहे आधी. आता यात टाकूया आपण मिश्रण.
अशा प्रकारे पसरवून घेऊया. आता यावर टाकूया आपण, यावर टाकूया तीळ, पांढरे तीळ जे आहे ते छान असे स्प्रेड करूया. इकडे आपली वाफ आली आहे छान. आता यामध्ये हे ताट ठेवूया. आणि यावर झाकण ठेवूया. आणि छान शिजेपर्यंत 15 ते 20 मिनिटं आपण छान शिजू देऊया. हे बघा, झालं आपलं. हे बघा, शिजलं आहे. आता गॅस बंद करूया आणि थंड होईपर्यंत झाकून ठेवूया. नंतर वड्या कट करू आपण. चला, आता आपण आता वड्या पाडूया. तुम्ही या वड्या अशा पण खाऊ शकता. डीप फ्राय करायचे तर डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय पण करू शकता. हे बघा, मी शॅलो फ्राय करते आता. बघा, आपल्या वड्या झाल्या अशा कट. आता छान शॅलो फ्राय करून घेऊया. तेल गरम झालं आहे.
दोन्ही साईड आपण फ्राय करून घेऊया.